हनुमान चालिसाचे पठण करताना अजिबात करू नका या चुका, जाणून घ्या याचे नियम. हनुमान भक्त नियमित स्वरूपात हनुमान चालिसाचे पठण करतात. तुम्ही देखील यापैकीच एक आहात तर काही महत्त्वपूर्ण गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक असते, अन्यथा परिणाम वाईट होतात. हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी भक्त हनुमान चालिसाचे पठण करतात. हनुमान चालीसा वाचल्याने भीतीवर विजय तर मिळतोच, पण पितृदोष, मंगलदोष, राहू केतुदोष इत्यादीपासूनही मुक्ती मिळते. हनुमानाला कलियुगाचे देव म्हटले जाते. बजरंगबलीबद्दल अशी श्रद्धा आहे की त्याला अमर होण्याचे वरदान आहे. कलियुगातही हनुमान जिवंत असल्याचे सांगितले जाते. हनुमानजी सहज प्रसन्न होणारे देवता आहेत. त्याची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि येणारे संकट दूर होतात. हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी भक्त हनुमान चालिसाचे पठण करतात. हनुमान चालीसा वाचल्याने भीतीवर विजय तर मिळतोच, पण पितृदोष, मंगलदोष, राहू केतुदोष इत्यादीपासून मुक्ती मिळते. हनुमान चालिसाचा पाठ करणाऱ्या व्यक्तीने काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. असे म्हटले जाते की जो व्यक्ती असे करत नाही त्याच्यावर हनुमानजी कोपतात आणि त्याला जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. हनुमान चालिसाचे पठण करताना या चुका करू नका. नंबर एक, चालिसाचे पठण करण्यापूर्वी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. यानंतर हनुमानजींना गंगाजलाने स्नान करावे. नंबर दोन, आसनावर हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. ते आसन लाल रंगाचे असावे. नंबर तीन, मंगळवारी पाठ सुरू करा आणि चाळीस दिवसात सतत करत राहा. याशिवाय दर शनिवारी आणि मंगळवारी मंदिरात जावे. नंबर चार, चालिसाचे पठण करताना तामसिक अन्न किंवा मद्यसेवन टाळावे. नंबर पाच, चालिसाचा पाठ करण्यापूर्वी हनुमानजींच्या मूर्तीवर चमेलीचे तेल आणि शेंदूर अर्पण करावा.
नंबर सहा, हनुमानजींना प्रसन्न करायचे असेल तर आधी रामाचे नाव घेतले पाहिजे असे म्हटले जाते. यानंतर हनुमान चालिसाचे पठण करून हनुमानजींचे स्मरण सुरू करावे. नंबर सात, चालिसाचे पठण करणाऱ्या व्यक्तीने आपले जीवन प्रामाणिक जगावे असे म्हटले जाते. अशा व्यक्तीने खोटे बोलू नये. नंबर आठ, हनुमानजींच्या नैवेद्यात तुळशीच्या पानाचा समावेश करावा. नंबर नऊ, चालिसाचे पठण करताना मन शुद्ध आणि मनामध्ये कोणत्याही शंका असता कामा नयेत. नंबर दहा, अनेक प्रकारचे नकारात्मकता मनामध्ये आणू नये. मनामध्ये भक्ती आणि सकारात्मकता ठेवून पठण केल्यास शुभ फळ मिळतील. नंबर अकरा, नेहमीच दुर्बल व्यक्तीच्या पाठीशी असतात. त्यामुळे जे लोक दुर्बल लोकांना विनाकारण त्रास देतात त्यांच्यावर हनुमानजींची कृपा कधीच होत नाही. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर बारा, हनुमान चालिसाचे पठण करत असाल तर कमकुवत लोकांना त्रास देणे आणि अपशब्दांचा वापर करणे टाळावे. नंबर तेरा, चालिसाचे पठण करताना कोणत्याही व्यक्तीशी बोलणे टाळावे. नंबर चौदा, परमेश्वरावर संपूर्ण लक्ष केंद्रित करून मनापासून पठण करावे, अन्यथा त्याचे शुभ फळ मिळणार नाही. या दिवशी पठण केल्यास मिळतील दुप्पट लाभ. कोणत्या दिवशी हनुमान चालीसा पठण करावे हे नक्कीच जाणून घ्या. नंबर एक, पहाटेच्या सुमारास हनुमान चालिसाचे पठण करावे, कारण हा दिवस हनुमानजींसाठी अतिशय खास असतो आणि या दिवशी तीन वेळा पठण केल्यास भाविकांना शुभ फळ मिळतात असे मानले जाते. नंबर दोन, शनिवारी देखील हनुमान चालिसाचे पठण करून हनुमानजींची पूजा करावी. यामुळे भक्तावर हनुमानांची कृपादृष्टी कायम राहीलच, शिवाय शनिदेवाचा कोप होण्यापासून रक्षण होईल असे म्हणतात. नंबर तीन, लोकांवर शनीचा कोप होत आहे किंवा ज्यांच्या कुंडलीमध्ये शनीचे स्थान कमकुवत आहे अशा लोकांनी शनिवार हनुमान चालिसाचे पठण केल्यास लाभ मिळवू शकतील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.